विद्यार्थ्यांना बस सेवा नियमित आणि वेळेवर सुरू करण्याची वंचितची मागणी. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि तालुका अध्यक्ष रमेश नाईक यांच्या मार्गदर्शनात तसेच तालुका महासचिव श्रीकृष्ण गवई यांच्या नेतृत्वात 30 जून रोजी आगार प्रमुख जळगाव जामोद यांना विद्यार्थ्यांसाठी सुरळीत बस सेवा सुरू करण्याबाबत निवेदन देण्यात आलं. विद्यार्थी या भारत देशाचा अविभाज्य आणि महत्त्वाचा भाग आहेत. अशातच शिक्षण घेत असताना जर विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी बस सुविधा त्यांच्या वेळेनुसार नसेल तर तो विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. ही अवस्था विद्यार्थ्यांवर येऊ नये म्हणून विद्यार्थ्यांच्या सन्मानार्थ वंचित बहुजन आघाडी, युवा आघाडी, शहर आघाडी आणि महिला आघाडी तसेच भारतीय बौद्ध महासभा मैदानात उतरलेली आहे. जळगाव जामोदमधील शहरी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना बस सेवेची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. वंचित बहुजन आघाडीच्या या मागणीचा विचार न झाल्यास वंचित बहुजन आघाडी शाखा जळगाव जामोद तीव्र आंदोलन करेल, असा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. निवेदन देतेवेळी तालुका महासचिव श्रीकृष्ण गवई, ज्येष्ठ नेते साहेबराव भगत, जिल्हा सदस्य स्वप्नील गवई, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष जगदीश हातेकर, युवा तालुका अध्यक्ष राजरत्न वाकोडे, शहर अध्यक्ष आझम कुरेशी, युवा शहर अध्यक्ष प्रवीण तायडे, तालुका उपाध्यक्ष राजेश तायडे, दिलीप तायडे, मीडिया प्रमुख रवींद्र जाधव, तालुका महिला अध्यक्ष सुनीता हेलोडे, अमोल तायडे, मिलिंद डोंगरदिवे, भास्कर जुमळे, ईश्वर दाभाडे, संजय वाकोडे, सुखदेव निंबाळकर, संतोष पाटोळे, गौरव वतपाळ आणि विद्यार्थी उपस्थित होते. यामध्ये मोठ्या संख्येनं वंचित बहुजन आघाडी, युवा आघाडी, शहर आघाडी, महिला आघाडी, भारतीय बौद्ध महासभा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.